कोल्हापूर हातकणंगले रस्त्यावर हातकणंगल्याच्या अलीकडे आळते गावाकडे एक फाटा जातो. कोल्हापूरपासून अंदाजे पंचवीस किलोमीटरवर हा फाटा असून इथे आतल्या बाजूस रामलिंग मंदिर आहे आणि हे मंदिर प्राचीनकालीन असून हे त्रेतायुगातील मंदिर आहे असे सांगितले जाते. डोंगराच्या कुशीत एका गुहेत हे मंदिर आहे आणि हे त्रेतायुगातील मंदिर आहे. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की राम श्रीराम वनवासात जात असताना त्यांना ते इथे थांबले होते आणि त्यांनी बाण मारून इथे पाणी काढले आणि इथे रामलिंग स्थापन केले. शंकराच्या लिंगाला तेव्हापासून या रामलिंग असे म्हटले जाते. इथे गंगा, यमुना, सरस्वती या नद्या देखील आहेत असे सांगतात. तसेच या मंदिरात आतील बाजूस आपण प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला एक मोठे कुंड आहे आणि त्याच्या बाजूला आत आठ ऋषींचे तिथे मूर्ती पूर्वी होत्या, तिथे आता लिंग स्थापन केलेलं आहे आणि ह्या आठ ऋषींच्या इथे स्वतंत्र अशा छोट्या छोट्या ओवऱ्या आहेत आणि ह्या कुंडामध्ये आंघोळ करून नंतर पूर्वीचे लोक दर्शनासाठी जात असत. या मंदिरामध्ये आत शिरल्यानंतर उजव्या बाजूला एक गुहा आहे. आपण समोर पाहत आहात ही आठ ऋषींची आठ मंदिरे असून त्यामध्ये शिवलिंग आहे आणि त्या ही मंदिरे एका कुंडाच्या बाजूला आहेत आणि या सर्व मंदिरात जाण्यासाठी रस्ता बांधलेला आहे. आपण मन या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रथम गुहेमध्ये उजव्या बाजूस एक ऋषींचे मंदिर दिसते आणि इथे सध्या कल्याण स्वामी म्हणून हे या मंदिरामध्ये असतात आणि इथे बारा महिने धुनी आहे. मध्ये आत शिरल्यानंतर गुहेमध्ये मंडप बांधलेला आहे आणि या मंडपामध्ये समोर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि तेथून आपण डाव्या बाजूला आतमध्ये मुख्य रामलिंगाकडे प्रवेश करतो. इथे प्रवेश करताना आपल्याला दोन नंदी एके ठिकाणी दिसतात आणि तिथून आत गेल्यानंतर एक परत एक मोठे कुंड आहे आणि त्या कुंडावर पूल बांधलेला आहे आणि बारा महिने इथे या कुंडामध्ये पाणी असते आणि आपण जर पाहिलं तर आपल्याला वरून सतत आपल्याला उन्हाळा जरी असला तरी पाणी पडताना दिसते. तर असे हे हातकणंगले तालुक्यातील आळते गावातील रामलिंग हे त्रेतायुगातील मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिराविषयी आपण जाणून घेऊया या मंदिराचे पुजारी ओंकार गुरव यांच्याकडून.
हां हां
माझं नाव ओंकार गुरव. मी इथं रामलिंग देवस्थानचे पुजारी आहे. इथं आळते गावातील आहे हे मंदिर.
बर. हां बर.
हे पुरातन मंदिर आहे. ज्यावेळेला राम त्यांनी वनवासला निघालेले चौदा वर्षे, त्यावेळी तिने त्यांनी तपश्चर्या करून त्यांनी पूजेसाठी त्यांनी कसं हा बाण मारलेला आहे.
हां इथं राम राम
ती शिवलिंग उगम झाली ती पूजा करताना.
हे बर बर हां.
हे हे तीन नदीचं पाणी येतं, गंगा, यमुना, सरस्वती.
इथं आता हे कुठलं आहे?
हा, हे तिन्ही नदीचंच येतं पाणी इथं.
तीन देवीचं. बर. हां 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 हां
हा, गंगा, यमुना, सरस्वती तीन नदीचं पाणी येतं. हे एकशे आठ शक्तिपीठामध्ये एक आहे. ह्याला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं.
बर. दक्षिण काशी. बर. हां बर.
हा, इथं आला की त्रिकाल दर्शन होते, ब्रह्मा, विष्णू, महेश.
हां
इथं नंदी आहे, हे स्वयंभू आहे. हे मेन नंदी, हे नंदी स्वयंभू आहे.
बर. हां हां बर.
हे शिवलिंग आपल्या इथं स्वयंभू आहे.
बर.
हे हे पार्वती माता आहे आपल्या इथं स्वयंभू.
हां हां हां.
इथं गणपती आहे स्वयंभू. पाठीमागे शेषनाग आहे.
कुठं?
हे काय हे हे झालेले आहेत तयार.
हां, शेषनाग ऑटोमॅटिक. आणि वरनं असं कायम पाणी पडतंय काय?
हो, कायम कायम कायम.
हे काय आहे? हा कुठला देव आहे?
हा, ते प- काळभैरव आहे.
हां, काळभैरव.
काळभैरव, काळभैरव.
हां. आणि किती वर्ष म्हणजे किती तुम्हाला साधारण?
हे त्रेतायुगपासून आहे. त्रेतायुग त्रेतायुगापासून आहे.
त्रेतायुगापासून आहे आणि त्रेतायुगातलं मंदिर आहे.
हा हा, त्रेतायुगात
आणि रामानं इथं बाण मार मारल्यामुळं
ज्यावेळी ते वनवासला येऊन त्यांनी बाबा हे आहे आलते त्या इथे येऊन त्यांनी तपश्चर्या करून त्यांनी पूजेसाठी पण मारलेले आहे.
हां हां आणि मग रामलिंग स्थापन केलं.
हो, त्यांनी हे हे झालेले.
आणि हां, साधारण किती तरी भाविक येतात वर्षाला?
तर तपश्चर्या करत असताना ते शिवलिंग उगम झालेलं आहे. ते इथे येतात, भरपूर येतात त्यांनी.
यात्रा किती असते?
हां, यात्रा श्रावण महिना, कार्तिक पौर्णिमा, परत महाशिवरात्री.
यात्रा हां असते.
हां.
आणि हे पाणी कायम गळतं आहे तुम्हाला काय त्याचं?
हो, कायम कायम बारा महिने चोवीस तास कायम असतो.
बरं, इथं राहायला कोण असतं म्हणजे आपण वस्तीवर?
आम्हीच असतो, आम्ही पुजारीच असतो इथं राहायला.
बरं.
गुरु
किती किती लोक आहेत गुरु?
गुरु इथं आम्ही इथं कसं पूजा येईल तसं असतं आमच्या इथं.
हा, वर्षिली वगैरे असेल तुमची.
हो, वर्षाले वर्षाले असते.
आणि तुमचं गाव प्रॉपर आळते?
आळते आळतेच आळतेच आम्ही.
आणि एक आळत्यात देवी आहे ना?
हा, यल्लमा यल्लमा देवी.
बरं.
आता यात्रा चालू आहे.
मग इथं वर एक काहीतरी आहे आणि स्थान ना?
आल हो, वरती आलमप्रभू म्हणून का
धुळोबा ना?
हां,
आलमप्रभू आलमप्रभू आलमराजाचं मंदिर आहे.
हा हा.
आलमराजाचं.
हा, तिथं दिवा आहे तिथं.
तिथं जायला रस्ता आहे काय?
तिथं हो, आहे की, दोन किलोमीटर आहे.
बरं, दोन किलोमीटर आहे. गाडी जात नाही?
जाते जाते जाते.
जाते. हां, छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद. या गुहेतून बाहेर आल्यानंतर आपल्याला गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेरील बाजूस एक कुंड आहे, त्या कुंडावर जो पूल बांधलेला आहे त्या पूल पुलावरून आपण बाहेरील मंडपात येतो. आणि मंडपात येत असताना आपल्याला समोर दोन नंदी दिसतात, त्याचे आपण दर्शन घेऊन आपण बाहेर तिथे आणखीन एक पुजारी बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही आल्यानंतर त्यांनी देखील आम्हाला या मंदिराची माहिती सांगितली, ती आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
प्रभू रामचंद्र कनी चौदा वर्षी वनवासला जाताना इथं येऊन मुक्काम राहून अग्निबाण सोडून पाणी काढलेत आणि ते काढल्यानंतर पूजा केली त्यांनी पाणी घेऊन पूजा केल्यामुळे रामाचं लिंग रामलिंग असं नाव पडलं.
बर. हां, बर.
तेव्हापासून ते पाणी चालूच आहे.
आणि साधारण किती वर्ष झाली असतील?
पाच हजार वर्षाच्या पूर्वीच आहे.
होय. आणि हे तिथंसामध्ये ते पूल आहे की नाही, ते खाली खोल हे आहे का, कुंड आहे ते?
सहा फूट खोल आहे. पूर्वी त्या पाण्यात जायला लागत होतं.
कुंड आहे.
अष्टतीर्थांना आंघोळ करायचे, तिथनं येऊन ओल्या पडद्यानं त्या पाण्यातनं उतरून इकडे तीन पायरे तिकडे तीन पायरे आहेत, त्या पाण्यातनं उतरून बरं काय गडबड तिथनं की नाही देवदर्शन घ्यायचं, परत पाण्यातनं यायचं असं होतं.
बर. हां, चढून जायचं असं होतं. अरे बापरे.
आता त्यांनी हे केले नाही तर
हां, हे सप्तऋषी आहेत
आता पूल बांधला आहे, नाहीतर कुठले?
हां
हां हां हां हां हां
बाहेर, सप्तऋषी आहेत.
बाहेर आहे तिथे दर्शन
बाहेर असतात.
हां, नंदी दोन कसे?
मार्ग लिहिले ते. तीन होते म्हणे, ब्रह्मा विष्णू महेश.
नंदी तीन होते, एक काढून बाजूला ठेवलंय.
ब्रह्मा विष्णू महेश असे.
तिथं दर्शन घेतला, त्रिकाल दर्शन असं हे होतं,
हां,
हां हां
ब्रह्मा विष्णू महेश दर्शन घेतल्या का.
हां हां.
त्यातला एक मंदिर
ते आता काय झालं गर्दीमुळं ते एक काढून बाजूला ठेवलं, आता ते बाहेरच्या बाजूला ठेवलंय.
काढून ठेवला आहे. हां हां हां.
सुरजानंद महाराज एकोणीसशे पाच साली पहिले आले, शंभर वर्ष आधी एकोणीसशे पाचला त्यांनी इथं धुनी स्थापना केलेली आहे, अखंड धुनी.
किती? हां, बर.
यांच्यानंतर ते गोविंदाजी महाराज आहेत, त्यांच्यानंतर पांडुरंगदासजी महाराज
हां हां. हे सगळे इथं राहायला होते.
इथंच होते.
हां हां.
आणि त्यांच्यानंतर आता आम्ही कल्याण महाराज म्हणून, कल्याण महाराज इथं गोशाळा वगैरे आहे, ते आम्ही पाहतो.
तुम्ही आहे. तुमचं नाव काय? कल्याण महाराज. सगळं तुम्ही चालवताय आणि मग त्याला फंड्स वगैरे पैसे कुठून येतात काय?
पैसे असं येणाऱ्या भाविकांच्याकडूनच गोशाळेला, सरकारच काय नाही ते.
बरं. सरकारचं काय नाही आहे. बरं. गुहेतून बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूस एक कुंड दिसते आणि डाव्या बाजूला पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपण वर जा डोंगरावर जाण्यासाठी रस्ता आहे. डोंगरावर ठिकठिकाणी ओवऱ्या बांधलेल्या आहेत. तसेच इथे एक मंडप आहे. त्या मंडपामध्ये आपण जर आपण बरोबर येताना जेवण आणलं तर जेवायची देखील व्यवस्था आहे. आणि वर हा प्रशस्त संपूर्ण हा भाग झा हिरव्यागर्द झाडीने सजलेला आहे आणि इथं खूप असं प्रसन्न वातावरण वाटतं. आणि कधीही आपण एक दिवसासाठी इथे जेवण घेऊन सहलीचं आयोजन करू शकतो. आणि अतिशय सुंदर असं हे हातकणंगले तालुक्यातील आळते रामलिंग देवालय आहे. तर आपण इथे जरूर भेट द्यावी. आम्ही देखील आमच्या व्ही एस के पर्यटनतर्फे या मंदिराला भेट दिली आणि आम्ही या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेतली, ती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण व्ही एस के पर्यटन चॅनल करा व हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा.
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे गोशाळा देखील आहे आणि या गोशाळेतल्या ज्या गायी आहेत त्या देशी गायी असून त्यांच्या मदतीसाठी इथे आवाहन केलेले आहे. तर असे हे संपूर्ण या भागातील रामलिंग मंदिर प्रसिद्ध असून या मंदिरामध्ये सप्तऋषी, अष्टतीर्थ, वीरभद्र, गणपती, कार्तिक स्वामी तसेच पार्वती माता, काळभैरव, हेमाडपंथी मंदिर असून इथे ह्या सर्व देवता आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. असे हे हेमाडपंथी पुरातन मंदिर आपण जरूर पाहावे. हे मंदिर कोल्हापूरपासून फक्त पंचवीस ते तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि इथून मेन रोडला आल्यानंतर आपण पुढे हातकणंगल्याकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने जातो आणि कोल्हापूरला पण परत येता येते.